ते स्टार्ट फंक्शनल जावचे आणि पूर्ण फुल्ली फुल फ्लॅश असं मध्यंतरी आमकां आमदाराचो हे आयलो की ते तुवें हेल्थ सेंटर आसा ते आम्ही शिफ्ट तो आमचो डिमांड आशिल्लो की दीस इज अ हॉस्पिटल लिंक टू एम जीएमसी, जीएमसी सिटां वाडोवपा खातीर तेन्ना त्यांच्या मेडिकल कौन्सिल ऑफ इंडियाकडे अपील केल्लें त्यांना ती एक कंडिशन अशी प्री कंडीशन की दे शूड बी अ हंड्रेड बेडेड हॉस्पिटल कमी अप इन अ रूरल एरिया आणि त्यांना पार्सेकर सर हे सीएम आशिले डायव्हर्ट डायवर्ट केले पेडणे पण ताचे उपरांत गेली दहा वर्षा बिल्डींग रेडी आता थंडी ऑलमोस्ट सेव्हन्टी पर्सेंट काम झाले असा आणि ऑपरेशन जायना कसलीच फुडली कामां जे सेटिंग अप ऑफ मशिनरी रिक्रुटींग स्टाफ बाकीची ओपीडी एव्हरीथींग एकूण युनिट स्टार्ट जाल्लो इवन लाईट जनरेटर थंडीच ना फक्त बिल्डिंग उभी हो असा सो so, अशा वेळ दहा वर्ष जेना त्यांना सगळे प्रस्थापित असे पेडणेचे सगळे नागरिक येऊन पेडणे थं हॉस्पिटल कृती समिती स्थापन झाले आणि तातूंत निर्णय आम्ही घेतलो की वी शूड गीव अ मेमोरेंडम टू सी ए हेल्थ मिनिस्टर सीएम हेल्थ मिनिस्टर आणि ऑपोजिशन लिडर आणि आज आम्ही ते आम्ही केल्ले असा आज सीएमाकडल्यान एक ठोस आश्वासन आमकां मेळिल्लें आसा की ह्या डिसेंबर पर्यंत आपण रेडी करून सुरू करपाचो प्रयत्न करता म्हणून त्याच बरोबर आमचो एम एल ए जी दारोलकर हांकाय आमी निवेदन दिलें ताणें आमकां एकंपनी केलें आनी आमकां एक ह्या कृतींतल्यान आमकां आज हे मेळ एश्युरन्स अशी मेळ्ळा की हें हॉस्पिटल बेगींतल्या बेगीन सुरू करतलें म्हणून हय ह्या शंबर मिटर हॉस्पिटल इज लिंक टू जी सो जी एम सीचो स्टाफ डॉक्टर्स तांचे कडेन डिमांड केला एटलीस्ट स्टार्टींग इनिशियली टील यू हॅव अ स्टाफ फुल फ्लॅश रिक्रूटमेंट जाऊ सर जीएमसीचो स्टफ थंय धाडसो आनी एटलिस्ट वी कान दोन किंवा तीन दीस हॉस्पिटल ऑपरेशनर हाडचें सोएम फाटले तांणी सांगलेले न्ही डिसेंबर फर्स्ट वीक करता बट आसा की डिसेंबर हे खंयचो डिसेंबर हो आमकां कळना रायट फ्रॉम ट्वेंटी वन दॅ आर सींग डिसेंबर डिसेंबर सीएम सांग आतां आतां फॉर्म ट्वेंटी वन ट्वेंटी ट्वेंटी वान डिसेंबर सांगता आसा पूण आतां खंय ना म्हणून आमी पर्सनली ताजे कडेन वचून एक एशुरंस दिले मेमोरंट ऑफ दिला वीफ देखून जॉयंट देखील ताचे कडल्यान या विवर सस्पिशियस ट्वेंटी वनला रेस्टुरंट दिले तेन ट्वेंटी वन मी जातो चार पाच वर्ष झाली नाही चार वर्ष झाली तरी जाय ना डिसेंबर तुका दिसता आता ताणे ह्या डिसेंबर म्हणून सांगला या डिसेंबर म्हणला खुंचो या डिसेंबर म्हणला ट्वेंटी फोर सांगला ट्वेंटी ट्वेंटी फोर ताणे सांगला आमका करता आपण ऑपरेशन दिस इज इज वर्ड वी रिस्पेक्ट इज वर्ड इज अ सीएम ऑफ गोवा वी रिस्पेक्ट इज वर्ड बट वी वॉन्टेड अ कॉन्क्रीट एश्युरन्स किद्या ती बिल्डिंग आता तीनदा पेंटिंग झाल्या थ्री टाइम्स द बिल्डिंग इज बीन पेंटेड किती दहा वर्ष झाली आता बरं दिसला फेड झाला आणि बारीक बारीक कामं छप्पर उडवून गेले ते रिप्लेस केले नवे छप्पर पत्र बित्रि नवी घातले सो दिस इज टेन डेप्रिसिएशन जयच असं हॉस्पिटल पण हॉस्पिटल सुरू सो जो वर कन्सर्न सिटीजन सगळे प्रॉमिनंट सिटीजन पॉलिटिशियन समाजसेवक सगळे तरेचे लोक एक आवाज केला आणि ताची कृती म्हणजे आज आजुरंस मिळ द रिझन फॉर डिले यू फील इथली वर्षा जाता जाता फर्स्ट थिंग लक्ष्मीकांत पार्सेकर हॅड झील इंटरेस्ट इन स्टार्टींग पेडणे वी रिस्पेक्टेड पण ताचो टर्म शॉर्ट टर्मे सगळी सेक्शन घेणार बिल्डिंग उभी जाऊस ही बिल कंटिन्यू तो पडलो दुसरो मनीस जो आला रिप्लेस करपाक ही फकट डेट गव्हर्नमेंट इजिन्युअस प्रोसेस नवं आयोगाने ते फुडे वरप असे पाच वर्ष केले ना केलें ना त्या आमदारात दयानंद सोपटे नाव मनीस जो आयलो ताणे हे ना व्हले तपरात आता जीत आरोलकर आयला ताणे अडीच वर्ष जातो एफर्ट्स घातले ना कसे दिसले सो वी सेट वी विल कम अम द स्टेट हायलाईट द इशू सो डेट गव्हर्मेंट कम्स टू नो थोड्याच वर्षात जितांक काय म्हणून आता जीत तुमच्या बरोबर आलं म्हणतात थोडे थोडे हे काम जे रिपेअरिंग बी असले थोडे थोडे टेंडर काढून सुरू केले तो म्हणता काय करू ना दिसतं काय म्हणजे रिपेअर वर्क इज गोईंग ऑन आय एम नॉट सेईंग रिपेअर वर्क इज गोईंग ऑन बट हॉस्पिटल स्टार्ट करपाक इनिशिएट कामं करपा जाय रिक्रूटमेंट असा मशिनरी इन्स्टॉलेशन असा बाकीचे जे असं ऑपरेशन थिएटर्स असा दिस अ हायटेक मशिनरी नी यू हॅव टू सम इम्पोर्ट फ्रॉम अब्रॉड ही करबा टाइम वतलो न्ही सो टाइम ऑन जाओपा जाय ते इफ यू आर एश्योरिंग इट शुड बी ऑक्शन हे किती ते गव्हर्नमेंट रेडियस होवेदाराचे बिझनेस आपण तुम्ही सीएम आमने नाही नाही विथ along with आमदार त्यांनी ते अरेंज केले आहे हां त्यांनीच अरेंज केली डेलिगेशन आमचे टू मीट सीएम तुम्ही म्हणाले की तुमचं जीएमसी चे डॉक्टर सध्या जी ऑलरेडी जीएमसी रितो लोड असो की जी डॉक्टरला टाइम सो त्या पेरस ना ना सर जीएमसी ते लिंक करा म्हणून सांगला तांका आणि ते दोतोरांची सेवा जी आसा ती आमच्या या सेंटरान ऑलरेडी जेन्ना ते बांदूक घेतलेले घे जी संकल्पना आशिल्ली तेन्ना ते ऑलरेडी ते लिंक करपाचो असो विचार चलतालो तो विचारान खंयच फाटाफूट करची न्ही तो विचारूच फुडें वचचो लिंक म्हणटा पळय तेन्ना म्हणचे कितें म्हणूंक सोदता सर एज आय टोल्ड यू दीस हॉस्पिटल स्टार्ट जावपाचें हे वन ऑफ द क्लॉज ऑफ मेडिकल कौन्सिल ऑफ इंडिया की लिंक हॉस्पिटल टू जीएमसी म्हणजे जीएमसीचे पेरलर आता मांडूर असा ट्वेंटी बेडेड हॉस्पिटल सिमिलर हे बट दिस शुड बी हंड्रेड बेडेड हॉस्पिटल विथ ऑल द फेसिलिटी मॉर्ग कंडिशन आसा त्या पद्धतीन ते सुरू झाचे जस्ट शिफ्टींग प्रायमरी हेल्थ सेंटर झाले नो वी आर नॉट हॅपी विथ ट अपग्रेडिंग ऑफ प्रायमरी हेल्थ सेंटर किंवा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल न्ही दिस इंडिपेंडंट कॉन्सेप्ट कितें आसा की जीएमसीचे डॉक्टर्स थंय व शिकपी भूग्यांक आनी हॉस्पिटल इज सो नागरिकांनी सुरू केलेल्या या आंदोलनात आता आमदार सहभागी झाला ताणे ही व्यवस्था केली सीएमांक भेट सो आमची जी ही चळवळ आली ती हॉस्पिटल सुरू जे चालू उरतली वी विल एक्ट एज अ वॉच डॉग सो ट एवरी वन शूड कंप्लीट वर्क इन अ फ्रम्प टाईम